काय जगाची रीत आहे, जिवंत असता पायी तुडविता मरता खांद्यावरी. ए जगाची रीत ऐसी. काय जगाची रीत आहे हो? सांगू वाक्य, समाजाचं सोडा दादा, पण आम्हाला आमच्या घरात सुद्धा किंमत राहिलेली नाही. वाक्य सांगू, लोक म्हणतात गेलेल्या माणसाची आठवण परत नको राहिला, मग त्यानं वापरलेली सगळ्या गोष्टी त्याच्याबरोबर ते टाकून द्या का, तर त्याची आठवण पाठीमागे नको राहिला. ए ज्याच्यामध्ये त्यानं खाल्लं ती भांडी टाकून द्या, जी कपडे अंगावरती घातली ती कपडे फेकून द्या, पायात घातलेल्या चपला सुद्धा टाकून द्या का, तर गेलेल्या माणसाची आठवण परत नको राहिला. सांगू वाक्य ऐका, पण पाठीमागच्या वर्षी दिवाळीत त्यानं पाच तोळ्याचा नकलेस केला. ऐ तो आठवण देणार नाही का? दहा वर्षापूर्वी पन्नास लाखाची माडी त्याने आमच्यासाठी बांधून ठेवली, नाही आठवण देत. पाच एकराची बागायत जमीन त्यांनी आमच्यासाठी फुलवली, आठवण.